नमस्कार, मराठ्यांची तलवार न्यूजच्या वतीने सर्वांचे स्वागत. शिवसेना उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्यावर गोळीबार, चार लोकांनी पाठलाग करून केला कथित गोळीबार. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या गाडीवर मंगळवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी मध्यरात्री गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भाऊसाहेब कांबळे यांनी दिलेल्या फर्यादीत म्हटले आहे की, काल दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजल्यास सुमारास डॉक्टर संजय फरगळे, जनार्दन गालपगारे असे मातापूर येथे माझे कार्यकर्ते संजय लबडे यांची बोलेरो गाडी एम एच सतरा सी एम एकाहत्तर एकोणावीसमध्ये ड्रायव्हर चेतन तनपुरे यांच्यासह मतदारसंघात मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी गेलो होतो. तेथे पक्षाच्या कार्यकर्त्यांना भेटून आम्ही चौघे बोलेरो गाडीत बसून रात्री अकराच्या सुमारास श्रीरामपूरकडे निघालो. गाडीमध्ये चालकाच्या शेजारील सीटवर बसलेलो होतो. त्यावेळी प्रवास करत असताना माझ्या लक्षात आले की दोन मोटरसायकल आमचा पाठलाग करत आहेत. त्याबाबत मी माझे सोबतचे लोकांना सांगितले. काही अंतर गेल्यानंतर रस्त्यात अशोक सहकारी साखर कारखाना अशोकनगरचे मुख्य गेट आले. संरक्षणासाठी कारखान्याच्या गेटमधून गाडी आत घेण्यास मी चालकाला सांगितले. चालकाने गाडी गेटकडे वळविली, परंतु त्यावेळी कारखान्याचे गेट अर्धवट बंद होते, त्यामुळे आमची गाडी आत जाऊ शकली नाही, म्हणून चालकाने गाडी उभी केली. त्या दरम्यान पाठलाग करणाऱ्या दोन मोटरसायकलवरील व्यक्तींनी त्यांच्या मोटरसायकल रोडच्या बाजूला उभ्या करून तीन व्यक्ती अंदाजे वीस ते पंचवीस वयोगटातल्या, त्यापैकी दोघे शरीराने सळपातळ असे आमच्या उभ्या असलेल्या बोलेरो गाडीच्या समोर चालत आले. त्यामुळे मी चालकाला आमची बोलेरो गाडी मागे घेऊन पुन्हा श्रीरामपूरच्या दिशेने घेण्यास सांगितली. चालक तनपुरे हा गाडी मागे घेत असताना गाडीच्या समोरील तिघांपैकी सळपातळ बांधाच्या एका व्यक्तीने त्याच्या कमरेतून एक पिस्तूल काढून आमच्या गाडीच्या दिशेने एक गोळी फा फायर केली, परंतु आमची गाडी वेगात मागे घेतल्याने ती गोळी गाडीला न लागता हवेत गेली. त्यानंतर आम्ही गाडी वेगात चालवून श्रीरामपूरच्या दिशेने निघालो. श्रीरामपूरमध्ये येऊन आम्ही माझे मित्र श्री प्रकाश चित्ते यांच्या घरी गेलो व त्यानंतर घडले प्रकाराबाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला येऊन तीन अज्ञात व्यक्तीविरुद्ध फर्याद दिली. घटनेच्या सत्यतेबद्दल सशंकता. दरम्यान सदर गोळीबारीची घटना घडल्याची चर्चा मतदारसंघात हवेसारखी पसरली असून भाऊसाहेब कांबळेसारख्या साध्या सरळ माणसावर कोणी गोळीबार केला असेल याबद्दल तर्कवितर्क व्यक्त केले जात आहेत. श्रीरामपुरात मागील पाच वर्षात गुंडगिरीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. धाक दपटशा व ताबेमारीच्या घटना वाढल्या आहेत. तालुक्याच्या लोकप्रतिनिधी व पोलीस प्रशासन या सर्व घटना रोखण्यात अपयशी ठरले आहे.
गुंडगिरी करणाऱ्या या गुंडांना शासनातील काही मंत्र्यांचे अभय असल्याचीही चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावर दोन उमेदवार खूपच आक्रमक आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल अधिकृतरित्या व्हिडिओ जारी करून भाऊसाहेब कांबळे हे महायुतीचे उमेदवार असल्याचे सांगून त्यांना निवडून देण्याचे आवाहन मतदारांना केल्यानंतर रात्री घटना घडली आहे. त्यामुळे खरोखरी घटना घडली असेल तर त्यामागे कोण आहे याचा पोलिसांनी कसोशीने शोध घ्यावा व श्रीरामपुरात फोफावणाऱ्या या गुंडगिरीचा युद्धपातळीवर बंदोबस्त करून नागरिकांना शांततेची हमी द्यावा. बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेत सुधारणा करावी अशी मागणीही नागरिकांनी केली आहे. मागील काही दिवसात शहरात आणि तालुक्यात वाढलेली दहशत आणि गुंडगिरी यामुळे नागरिक आता भयभीत झाले आहेत. प्रशासनातील अधिकारी काम करू इच्छितात, मात्र राजकीय दबावामुळे त्यांना कारवाई करता येत नाही अशी खंत काही पोलीस कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. यापूर्वी देखील तालुक्यातील एका भाजपाच्या नेत्यावर गोळीबार झाल्याची घटना घडली होती. त्यावेळी त्याचा मोठा राजकीय वापर देखील करण्यात आला, परंतु त्यातून पुढे काय निष्पन्न झाले नाही. भाऊसाहेब कांबळे यांच्यावर झालेली गोळीबारीची घटना देखील संशयास्पद असल्याची चर्चा होत आहे. या घटनेची सखोल चौकशी होऊन दोषींवर कारवाई करण्याची व जर खरोखर घटना घडली असेल तर यामागे असणाऱ्या मास्टरमाइंड लोकांची देखील चौकशी करण्याची मागणी जनतेतून होत आहे. मराठ्यांची तलवार न्यूज करिता वृत्तसंपादक मायकल मनतोडेसह संपादक रमजान शेख.